सुस्वागतम सुस्वागतम. दर्शनासाठी आलेल्या सर्व भाविकांचं शिवनेरी मित्र मंडळाकडून हार्दिक स्वागत. श्रींच्या आशीर्वादाने मंडळ दरवर्षी काही नवीन आणि वेगळे विचार आपल्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करत आले आहे. याही वर्षी असंच काहीसं वेगळं आपल्या पुढे सादर करत आहोत. वेगळं म्हणजे एक छान विचार. आता ते विचार आहेत की एक कटू सत्य हे तुम्हीच पहा. मंडळी, आपण देवाला साक्षात तर नाही पाहिलं, पण आपण शिलारूपी घडवलेल्या म्हणजेच पाषाण स्वरूपातील मूर्तीची पूजा करतो. मग असे का? मूषक म्हणजे उंदीर, जो श्री गणेशाचं वाहन आहे. दगड रूपात आपण त्याला पूजनीय मानतो, त्यांच्या कानात आपल्या इच्छा सांगतो आणि तोच उंदीर जिवंत रूपात आपल्या घरात आला की आपण त्याला ठार मारतो. सापाला देव मानले जाते, त्याची पूजा केली जाते. नागपंचमी हा सण साजरा केला जातो आणि तोच साप आपल्या समोर आला तर त्याला ठार करणं हेच आपल्या डोक्यात पहिलं येतं. अहो इतकंच काय, आपल्याला जन्म देणारे आपले आई वडील ते हयातीत नसताना त्यांच्या फोटोची आपण पूजा करतो, पण ते जिवंत असताना आपण त्यांची किंमत देखील करत नाही. बालपणी हवे हवे वाटणारे आई वडील म्हातारपणी मात्र ओझं होऊन जातात. म्हणतात ना, मेलेल्याला खांदा देणं हे पुण्याचं काम आहे. अहो मग जिवंत माणसाला मदत करणं याला पुण्य समजलो तर किती छान होईल बरं. कटू जरी असलं तरी हे सत्य विचार करायला लावणारं आहे. युधिष्ठिर म्हणून गेले, मरायचं तर सर्वांना आहे, परंतु मरावंसं कोणालाही वाटत नाही. आज परिस्थिती इतकी गंभीर आहे. अन्न सर्वांना हवं आहे, पण अन्न जिथून मिळतं ती शेती ती शेती कोणालाच करावीशी वाटत नाही. पाणी हेच जीवन, ते सर्वांची मूलभूत गरज असणारं पाणी वाचवावं कसं याची काळजी कोणालाच नाही. पाणी अडवा, पाणी जिरवा हे मात्र आता स्लोगनच राहिलंय. फिरायला जाताना नैसर्गिक ठिकाणं हवी, उन्हाची झळ लागली की सावली हवी, पण त्याच निसर्गाचं संवर्धन आणि झाडांचं जतन करावंसं आपल्याला वाटत नाही. घरात सून हवी, लाड करायला आई हवी, संसार करायला बायको हवी, पण मुलगी व्हावी हे कुणालाच वाटत नाही.
असं वाटतंय स्वार्थापायी आणि प्रगतीच्या लोभात माणूस संपूर्ण आंधळा झाला आहे. माणसा माणसा अरे जागा हो. पाषाणालाही पाझर फुटतो, असह्य झालं तर दगडही फुटतो. बघ तुझ्या हातून काय काय निसटत गेलाय. सतयुग संपलं, त्रेतायुगही हातून निघून गेलं, अगदी द्वापार युग सुद्धा आता उरलं नाही. आता तुझ्या हाती उरलंय ते याच परमेश्वरानं निर्माण केलेलं कलियुग. हा अखंड उरलेला कलियुगाचा स्तंभ अजूनही समतोल राखू शकतो. पण तू वेळीच जागा नाही झालास ना तर या कलियुगाचाही विध्वंस होईल. शिवशंभो पुन्हा आपलं तिसरं नेत्र उघडेल, रुद्रावतार धारण करेल. तत्पूर्वी माणसा जागा हो, परमेश्वराला शरण जा. तुझं कर्तव्य आणि प्रभूंचं नामस्मरण अखंड करत राहा.
जटाटवी गलज्जलप्रवाह पावितस्थले कलेवलम्ब्य लंबितां भुजङ्गतुङ्गमालिकां ढमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव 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 शिव। जटाकटाह संभ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोल वीचि वल्लरी विराजमान मूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाट पट्ट पावके किशोर चंद्रशेखरे रतिः प्रतिक्षणं मम।